Good morning guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत ब्रेड कटलेट आणि त्याच्यासोबत एक चटणी सर्व करतात, ती चटणी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर मी राहते कल्याणला. कल्याणला अंबर वडापाव हा खूप फेमस आहे. तर कल्याणला मी तुम्हाला सांगेल की शिवाजी चौकामध्ये, टिळक चौकामध्ये, खडकपाडा प्लस स्टेशनला जर आणि इथे रामबाग लेंथ नंबर 1, 2, 3, 4 असे 4 रामबाग आहेत. तर त्या ठिकठिकाणी असे स्टॉल आहेत, अंबर वडापावचे असे स्टॉल आहेत आणि त्या स्टॉलवरती एवढी गर्दी असते ना, सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्री लिटरली 8:30-9 वाजेपर्यंत खूप तिथे गर्दी असते. आणि तिथे मिळणारा वडापाव, कटलेट अप्रतिम, खूप टेस्टी असतो आणि म्हणून तिथे खूप सारी गर्दी असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वडापाव आणि कटलेट हा विकला जातो. आणि अजून एक गोष्ट सांगेल की तिथली जी वडापावची भाजी असते ती एक नंबर आणि टेस्टीच असते. पण आज आपण कटलेट करणार आहोत आणि तिथला जो अंबर वडापाव आहे, तिथला जो कटलेट आहे तो एवढा टेस्टी का असतो, कारण त्या कटलेटमध्ये किंवा त्या ब्रेड कटलेटमध्ये जी भाजी भरली जाते ती खूप टेस्टी असते आणि त्या भाजीमुळे त्या कटलेटला चव येते आणि त्या कटलेटसोबत जी चटणी सर्व करतात ती अप्रतिम असते. आणि कटलेट आणि ती चटणी या दोघांचं जे कॉम्बिनेशन आहे ना ते अप्रतिम लागतं आणि ते छान अशा पद्धतीने ते सर्व करतात आणि तो कटलेट त्या चटणीसोबत अप्रतिम लागतो. तर मी आज तुमच्यासोबत ब्रेड कटलेट आणि ती चटणी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर चला पटापट किचनमध्ये जाऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया.
तुम्ही इथे बघू शकता, कटलेट्स करण्यासाठी मी इथे बटाटे घेतलेले आहेत. हे जे बटाटे आहेत दोन भागांमध्ये मी बटाटे डिवाइड करून घेतलेले आहेत. ब्लू बाउलमध्ये जे बटाटे आहेत ना ते मी भाजीसाठी वापरणार आहे आणि स्टीलच्या वाटीमध्ये जे छोटे बटाटे आहेत ना ते मी चटणीसाठी वापरणार आहे. ही जी चटणी आहे ना छान म्हणजे चवीला एक नंबर आणि एक वेगळ्याच पद्धतीने ती चटणी करतात. तर बाकी आपण हे जे बटाटे आहेत आपण एकत्रच बॉईल करायला ठेवणार आहोत. तर इथे मी एक कुकर घेतलेला, कुकरमध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे जे बटाटे आहेत हे आपल्याला ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत. आणि हे बटाटे ट्रान्सफर करून झाल्यानंतर मी बटाटे बुडेपर्यंत पाणी ॲड केलेलं आहे.
झाकण लावून घ्यायचं आहे आणि छान अशा पद्धतीने मी इथे 5 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, कारण इथे बऱ्यापैकी मोठेसुद्धा बटाटे आहेत म्हणून मी इथे 5 शिट्ट्या काढून घेणार आहे मोठ्या गॅसवरती. तर तुम्ही इथे बघू शकता चटणीसाठी मी इथे 4 टोमॅटो घेतलेले आहेत. तर आपल्याला चटणीसाठी अगदी लालसर असे हे टोमॅटो घ्यायचे आहेत. आता हे जे टोमॅटो आहेत ना, तर हे टोमॅटो आपल्याला काय करायचं आहे, बॉईल करायचे आहेत हे. तर हे सुद्धा मी एका भांड्यामध्ये बॉईल करायला ठेवणार आहे. इथे मी छोटी कढई घेतली आहे, त्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. गॅस ऑन करून आपल्याला हे जे टोमॅटो आहेत हे कढईमध्ये ॲड करायचे आहेत आणि छान मस्त हे टोमॅटोसुद्धा आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. हे टोमॅटो बॉईल झाले ना की याची जी वरची जी साल आहे ना ते आपोआप निघते, म्हणून हे जे टोमॅटो आहेत ना हे टोमॅटो आपल्याला बॉईल करायचे आहेत. आणि म्हणून चटणीसाठी टोमॅटो आणि बटाटा हे दोन्ही बॉईल केले जातात. आता मोठ्या गॅसवरती मी हे टोमॅटो बॉईल करून घेईल. तर चला आता आपण बॅटर तयार करायला सुरुवात करूया. तर इथे मी एक काचेचा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे. इथे साधारणपणे मी 2.5 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये मी थोडं भाजणीचं पीठ ॲड केलेलं आहे. आपले जी चकलीची भाजणीचं पीठ असतं ना ते पीठ नसेल तुमच्याकडे तर तुम्ही तांदळाचं पीठ ॲड करू शकतात. माझ्याकडे भाजणीचं पीठ आहे म्हणून मी थोडंसं भाजणीचं पीठ ॲड केलं आहे. तुम्ही त्याऐवजी तांदळाचं पीठ ॲड करू शकता. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. अर्धा चमचा हळद ॲड केलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि पाणी ॲड करून छान मस्त याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि हे जे बॅटर आहे जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे जे बॅटर आहे बेसन पिठाचं तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपलं हे जे बॅटर आहे तयार झालेलं आहे. आपलं जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने आपलं हे बॅटर तयार करायचं आहे. आता काय करायचं, हे जे बॅटर आहे ज्याच्यात झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनिटांसाठी हे जे बॅटर आहे हे आपण साईडला ठेवून घेऊया. तुम्ही इथे बघू शकतात की आपले टोमॅटो छान मस्त बॉईल झालेले आहेत. गॅस बंद करूया. हे जे टोमॅटो आहे तर साधारणपणे मी 20 मिनटं मोठ्या गॅसवरती हे टोमॅटो मी बॉईल करून घेतलेले आहेत. इथे आपले बटाटेसुद्धा शिजलेले आहेत. हे जे बटाटे आहेत हे बटाटे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकतात इथे मी बटाटे काढून घेतलेले आहेत. हे एक मोठ्या प्लेटमधले बटाटे भाजीसाठी आहेत, छोट्या प्लेटमध्ये बटाटे चटणीसाठी आहेत. तर इथे मी काय करणार आहे, बॉईल केलेले बटाटे त्याची सालं काढून मी बटाटे स्मॅश करून घेणार आहे. आणि जे बटाटे चटणीसाठी वापरणार आहे ना ते मी स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेणार आहे. आणि इथे टोमॅटोची जी वरची साल आहे ती सुद्धा काढून घ्यायची आहे. आणि ते चटणीसाठी बघा मी हिरवी मिरच्या घेतलेल्या आहेत, 5 ते 6, आलं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर चला, आणि हे जे बटाटे आहेत ना ते बटाटे मी ग्रेट करून घेणार आहे. स्मॅश करून घेण्यापेक्षा ग्रेट करून घेईल, कारण आपण बटाटे स्मॅश करण्यापेक्षा जर ग्रेट केले ना तर बटाटा छान मस्त फाईन असा स्मॅश होतो. आपण जर हाताने स्मॅश केले तर असे छोटे छोटे असे ना खडे खडे राहतात. म्हणून शक्यतो जर तुम्हाला जर बटाटा स्मॅश करायचा असेल तर तुम्ही ग्रेट करून घ्या. बटाटा ग्रेट करून घेतला ना तर तो छान अशा पद्धतीने स्मॅश होतो. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी बटाटा स्मॅश करून घेतलेला आहे. चटणीसाठी बटाटा एका प्लेटमध्ये स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेला आहे आणि टोमॅटोची सालसुद्धा वरची साल काढून घेतलेली आहे. आणि मी टोमॅटो बॉईल केलं होतं ते पाणी फेकून न देता मी ते तसंच साईडला ठेवलेलं आहे. चटणीसाठी मी त्या पाण्याचा वापर करणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर आलं, लसूण, मिरची आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेली आहे. पुन्हा सांगते, आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि इथे मी शेंगदाणे भाजून त्याची साल काढून शेंगदाण्याचा अर्धा तुकडा करून घेतलेला आहे. आणि एक लक्षात ठेवा, मी जी भाजी फोडणीला देणार त्यासाठी मी कढीपत्ता तडक्यामध्ये ॲड न करता मी तो कढीपत्ता पेस्ट म्हणजे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता अशी मी पेस्ट करून घेतलेली आहे. तर चला आता आपण काय करूया, चटणी तयार करून घेऊया. चटणी तयार करण्यासाठी तुम्ही इथे बघू शकतात की मी इथे 5 मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं लसूण घेतलेलं आहे, 5 चमचे, 3 ते 4 चमचे मी किंवा 5 चमचे मी साखर घेतलेली आहे. आता काय करायचं, ग्राइंडरचा भांडा घ्यायचा आहे. ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करायचे आहेत. त्यानंतर इथे बॉईल केलेला बटाटा ॲड करायचा आहे. आता यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे. त्यानंतर आलं लसूण मिरची ॲड करायची आहे. आणि इथे मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि इथे मी लाल तिखट ॲड केलेली आहे. आता इथे थोडंसं पाणी, इथे मी काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे 1 चमचा. झाकण लावून घ्यायचं आहे आणि छान मस्त हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि अजून एक गोष्ट सांगते की जी बाहेर जी स्टॉलवरती जी चटणी भेटते ती रेड कलरची असते, त्यामध्ये फूड कलर ॲड करतात. इथे मी फूड कलर ॲड नाही केलेला. अजून एक गोष्ट सांगते की मला हलकासा असा कलर हवा आहे म्हणून मी पुन्हा इथे मिरची पावडर वापरलेली आहे, काश्मीरी मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखट नाही, ही फक्त कलरचा हा मसाला आहे. रेड कलर यावा म्हणून मी इथे ही काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. कलरचा मसाला आहे, तिखट अजिबात नाही. तर आपण पुन्हा झाकण लावून हे ग्राइंड करून घेऊया. आणि अजून एक गोष्ट सांगते, मला हलकासा रेड कलर हवा आहे म्हणून. आणि अजून एक गोष्ट सांगते की इथे या चटणीमध्ये जर मला ही चटणी हलकी गोड हवी आहे, जास्त नको गोड हवी आहे. जी स्टॉलवरती जी चटणी भेटते ती बऱ्यापैकी अशी गोड असते, त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण थोडं जास्त प्रमाणात असतं किंवा ते थोडं चिंच आणि खजूर याचासुद्धा वापर करतात. थोडं गोड, आंबट, तिखट अशी ती चटणी असते, पण चवीला एकच नंबर असते. तर आता आपण चटणीला तडका देणार आहोत. तर काय करायचं आहे, तेल गरम करून घ्यायचं आहे, त्यामध्ये जिरं राई ॲड करायचं आहे आणि ग्राइंड केलेली जी चटणी आहे ती आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. आणि ॲड केल्यानंतर छान व्यवस्थित ही चटणी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. ग्राइंडरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून ते पाणी मी इथं ॲड केलेलं आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि तुम्ही आधी चटणी टेस्ट करून पहा, जर मीठ कमी असेल तरच मीठ ॲड करा. आता इथे मी चटणी टेस्ट केली, पण ही चटणी खूपच कमी गोड आहे म्हणून मी इथे वरतून गूळ पावडर ॲड केलेली आहे. आता ही गूळ पावडरसुद्धा मी याच्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. तर इथे कटलेट्स बरोबरची चटणी सर्व करतात, तर इथे ती चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आणि ही जी चटणी आहे तर चवीला एक नंबर आणि भन्नाट अशी लागते. कटलेट आणि चटणी याचं कॉम्बिनेशन खूपच छान आहे. इथे मी फूड कलर नाही ॲड केलेला, ती चटणी बऱ्यापैकी अशी लाल असते कारण ते फूड कलर ॲड करतात. इथे आपली ही चटणी तयार झालेली आहे. आता ही चटणी आपण काय करूया, एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आपल्याला फक्त चटणीला तडका द्यायचा आहे, 1 ते 2 मिनटं फ्राय करायचा आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आणि ही चटणी आपल्याला एका बाउलमध्ये काढून ही चटणी आपल्याला थंड करून घ्यायची आहे.
आणि अजून एक गोष्ट सांगते, ही जी चटणी आहे तर टोमॅटो आणि बटाटा याचं जे कॉम्बिनेशन आहे ना, तर ह्या चटणीला पूर्ण टोमॅटोचा फ्लेवर येतो आणि त्याच्यामुळे ही चटणी चवीला एक नंबर आणि भन्नाट अशी लागते. नक्की ट्राय करून पहा ही चटणी. तर पहा आता आपण काय करणार आहोत, जी भाजी आहे कटलेटची जी भाजी आहे स्टफिंगसाठी आपण जी भाजी ती भाजी आता आपण तयार करून घेऊया. भांडं घेतलेलं त्याच्यामध्ये मी ऑइल ॲड केलेलं आहे, जिरं राई ॲड करायचं आहे. तेल तापला म्हणजे तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं राई ॲड करायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. त्याचबरोबर इथे आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर याची केलेली पेस्ट ॲड करायची आहे. ती छान मस्त अशी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे मी फ्रोझन वाटाणे घेतलेले आहेत ते ॲड करायचे आहेत. अगदी छोटी वाटी भरून म्हणजे साधारणपणे 1 ते 2 चमचे फ्रोझन वाटाणे ॲड करायचे आहेत. ते सुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा म्हणजे चवीनुसार मीठ ॲड केलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा इथे मी गरम मसाला ॲड केलेला आहे. 1 चमचा इथे मी लाल तिखट ॲड केलेली आहे. इथे हे जे शेंगदाणे आहेत, जे शेंगदाण्याचा जो अर्धा तुकडा करून घेतला होता ते शेंगदाणे ॲड करायचे आहेत. आता हे सगळं आपल्याला छान मस्त तेलावरती फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे सगळं तेलावरती फ्राय करून झाल्यानंतर हे जे बटाटे स्मॅश केलेले जे बटाटा आहे तो ॲड करायचा आहे आणि छान मस्त आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून फ्राय करून घ्यायचं आहे. आणि अजून एक गोष्ट सांगते, ही जी भाजी आहे चवीला एवढी एक नंबर आणि भन्नाट अशी लागते ना, तुम्ही ह्या भाजीपासून तुम्ही वडापावसुद्धा म्हणजे वडेसुद्धा तुम्ही करू शकतात. तर आता भाजी व्यवस्थित फ्राय करून झालेली आहे. आता काय करायचं आपल्याला वरतून कोथिंबीर ॲड करायची आणि खूप सारी अशी कोथिंबीर ॲड करा. कोथिंबीरमुळे या भाजीला छान मस्त अशी चव येऊन जाते. आता मी तुम्हाला एवढं सांगितलं की सिक्रेट काय, तर याच्यामध्ये ही जी भाजी आहे ना ही सिक्रेट आहे आणि या भाजीमुळे त्या कटलेटला जी चव येते ना आणि कटलेट आणि ती चटणी अप्रतिम लागते. आता ही जी भाजी आहे ही भाजी आपण एका बाउलमध्ये काढून थंड करून घेऊया आणि ही भाजी खरंच सांगते चवीला एक नंबर आणि भन्नाट अशी लागते. एका साईडला मी ही भाजी तयार तर केली होतीच, पण ज्ञानेशला एवढी आवडली की त्याने पूर्ण प्लेन म्हणजे सिम्पल मसाला सँडविच करून खाल्ला, त्याने त्याला खूप आवडलं. तर इथे भाजी तयार झालेली आहे. इथे मी ब्रेडच्या स्लाईस घेतलेल्या आहेत. तर चला पटापट या स्लाईसवरती ही भाजी आपण स्टफ करून घेऊया आणि पटापट कटलेट तयार करून घेऊया आपण.
तर इथे तुम्ही बघू शकता की इथे मी या ब्रेडच्या स्लाइसमध्ये भाजी भरून कटलेट तयार करून घेतलेले आहेत. तर हे जे कटलेट आहे ते आपण कट नाही करणार आहोत. शक्यतो कटलेट हा स्क्वेअर ट्रायंगल शेपचा असतो, ट्रायंगल शेपमध्ये असतो, पण इथे आपण स्क्वेअर शेपमध्येच कटलेट तयार करून घेतलेले आहेत.
आता हे जे बॅटर आहे या बॅटरमध्ये मी चिमूटभर कुकिंग सोडा ॲड केलेला आहे. कुकिंग सोडा ॲड करून छान मस्त हे बॅटर वर खाली करून घ्यायचं आहे, म्हणजे घोटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकतात मी कढई घेतलेली आहे, कढईमध्ये ऑइल ॲड केलेलं आहे, ते ऑइल गरम करून घेतलेलं आहे. चेक करूया ऑइल गरम झालं की नाही. तर तुम्ही इथे बघू शकतात ऑइल गरम झालेलं आहे. आता मी इथे गॅस बारीक केलेला आहे. बारीक गॅसवरतीच आपल्याला हे जे कटलेट आहेत तर आपण हे कटलेट या बेसन पिठाच्या बॅटरमध्ये ॲड करून आपण तेलामध्ये हे कटलेट तळून घेऊया. एक्स्ट्रा बॅटर असेल तो आपल्याला काढायचा आहे. त्यानंतर हे जे कटलेट आहे अगदी आपल्याला अशा पद्धतीने तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. आणि मी तेलामध्ये हा कटलेट ॲड करताना गॅस बारीकच ठेवलेला आहे. इथे मी 5 मिनटं मंद गॅसवरती हा कटलेट तळून घेणार आहे. नंतर मग गॅस मोठा करून 1 ते 2 मिनटं हा कटलेट मी मोठ्या गॅसवरती अगदी हलका ब्राऊन होईपर्यंत मी तळून घेईल. तर तुम्ही इथे बघू शकतात की बऱ्यापैकी आपला जो कटलेट आहे तो तळून झालेला आहे. पण मला अगदी हलका असा ब्राऊन होईपर्यंत हा कटलेट तळून घ्यायचा आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की इथे कल्याणला जिथे अंबर वडापाव जो स्टॉल आहे खूप ठिकठिकाणी आहे, तिथे अशाच पद्धतीचे स्क्वेअर साईजचे कटलेट्स मिळतात. तर तुम्ही इथे बघू शकता मी गॅस मोठा केलेला आहे. मोठ्या गॅसवरती हे कटलेट मी ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलेला आहे. आता इथे आपला हा जो कटलेट आहे तळून तयार झालेला आहे. आता हा जो कटलेट आहे हा कटलेट मी काढून घेणार आहे. तर अगदी अशाच पद्धतीने आपल्याला सगळे कटलेट हलके ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी हा कटलेट तळून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे जे कटलेट आहेत ते मी तळून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर इथे आपले कटलेट तयार झालेले आहेत. आणि इथे गोड चटणी म्हणजे गोड आंबट तिखट अशी चटणीसुद्धा आपली तयार झालेली आहे. आता ही चटणी या कटलेट बरोबर कशी सर्व करतात हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर टोटल असे मी 6 कटलेट्स केलेले आहेत. आणि हे कटलेट, एक कटलेट एवढा हेवी असतो ना की एका कटलेटमध्येच पोट भरतो, जास्तीत जास्त 2 कटलेटमध्ये बऱ्यापैकी पोट भरतं. तर चला आता हा जो कटलेट आहे हा चटणीबरोबर कशा पद्धतीने सर्व करतात मी तुम्हाला ते दाखवणार आहे. त्याआधी हा जो कटलेट आहे हा कटलेट 4 भागांमध्ये असा कट केला जातो.
आणि मग त्याच्यावरती ही जी गोड चटणी आहे ती टाकली जाते, गोड तिखट आंबट. आणि त्यानंतर वरतून कांदा स्प्रिंकल केला जातो आणि वरतून बारीक शेव आणि वरतून कोथिंबीर. अशा पद्धतीने हे कटलेट सर्व केले जातात.
तुम्ही पाहिलं असेल आपण ब्रेड कटलेट आणि ती चटणी करून घेतलेली आहे. तर बटाटा, उकडलेला बटाटा आणि उकडलेले टोमॅटो त्यापासून ती चटणी तयार केली जाते. आणि अजून एक गोष्ट सांगेल की याच्यामध्ये ती चटणी बऱ्यापैकी गोड असते, म्हणजे गोड, तिखट आणि त्याच्यामध्ये पूर्ण टोमॅटोचा पूर्ण असा फ्लेवर असतो. त्यामुळे ती चटणी लागताना अप्रतिम लागते आणि ती चटणी बऱ्यापैकी अशी गोड असते. आता मला चटणी थोडी कमी गोड हवी होती म्हणून मी कमी साखर टाकलेली आहे आणि वरतून मला थोडी कमी गोड वाटले म्हणून मी थोडंसं गूळ पावडर किंवा जॅगरी पावडर वापरलेली आहे. किंवा तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला जर आणखी थोडा आंबटपणा हवा असेल त्याच्यामध्ये चिंचेचा कोळ किंवा खजूर ॲड करू शकता, त्यानेसुद्धा ही चटणी अप्रतिम लागते. आणि ही जी चटणी आहे ना, तर ही चटणी जेव्हा त्या कटलेटवरती सर्व करतात, वरतून कांदा, बारीक शेव आणि कोथिंबीर, तेव्हा तो जो कटलेट अप्रतिम लागतो. आणि ते अशाच पद्धतीने सर्व करतात. त्यांच्याकडे कांदा टोमॅटो हे मिक्स असतं, पण मी फक्त इथे कांदाच हे वरतून स्प्रेड केलेला आहे.
बाकी हा जो कटलेट आणि त्याबरोबर जी चटणी आहे ती अप्रतिम लागते, नक्की ट्राय करा. आणि मी जी भाजी केली होती कटलेटचं ब्रेड कटलेटमध्ये जी आपण आतलं स्टफिंगसाठी जी भाजी तयार केली होती ती भाजीसुद्धा एवढी टेस्टी लागते ना, नक्की ट्राय करा. तर गाईस, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या आणि आपण पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया एक नवीन रेसिपी घेऊन. आणि कल्याणमध्ये अंबर वडापाव जिथे जिथे हे स्टॉल असतात ना तिथे खूप गर्दी असते. मी स्वतः बघितलेलं आहे आणि मी स्वतः तिथला वडापाव आणि कटलेट्स खाल्लेला आहे, म्हणून मला असं वाटलं की ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर चला, बाय बाय.